सहकारी शिक्षण पतसंस्था मर्यादित जिल्हा परिषद नांदेडमध्ये बेकायदेशीर व नियमबाह्य झालेली नोकर भरती रद्द करण्यात यावी या मागणीकरिता जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेच्या कार्यालयासमोर सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी देत तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात एकूण सोळा शिक्षक संघटनांनी सहभाग नोंदवला असून बेकायदेशीर झालेली नोकर भरती त्वरित रद्द करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने भव्य मोर्चा काढण्यात येऊन वरिष्ठांकडे न्याय मागण्यात येईल असा इशारा धरणे आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
संस्थेमध्ये झालेली नोकर भरती भ्रष्ट सत्ता सत्ताधारी संचालक मंडळ, सहकार उप उपनिबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची चौकशी, सहकारी उपनिबंधक कार्यालयातील कर्मचारी अधिकाऱ्याची चौकशी, भ्रष्ट उपनिबंधकाची चौकशी करा, रद्द करा, रद्द करा. भ्रष्ट सत्ताधारी संचालक मंडळाचा, भ्रष्ट सत्ताधारी संचालक मंडळाचा, भ्रष्ट सत्ताधारी संचालक मंडळ.
सहकारी पतपेढी शिक्षण विभाग मर्यादित जिल्हा परिषद नांदेड ही मराठवाड्यातील सर्वात मोठी शिक्षकांची पतसंस्था आहे. एकोणीसशे तीसची स्थापना आहे आणि सदरील पतसंस्था ही शंभर टक्के संगणकीकृत असून या पतसंस्थेची कर्ज कपात ही ई मॅन्डेट पद्धतीने ऑटो डेबिटनं होत असते. तरीही आता सत्ताधारी संचालक मंडळ जे सत्तेत आहे त्यांनी सत्तेच्या जोरावर या पतसंस्थेमध्ये गरज नसताना तीन कर्मचाऱ्यांची नोकर भरती करून जवळपास एक ते सव्वा कोटी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे आणि हा आर्थिक गैरव्यवहार, हा आर्थिक गुन्हा त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्वश्रुत झालेला आहे. आणि तेवीस जूनला माननीय डी डी आर यांनी चुकीच्या पद्धतीने आर्थिक संगनमत करून सत्ताधारी पतसंस्थेच्या सत्ताधारी संचालकासोबत परवानगी दिलेली आहे आणि दुर्दैवाची बाब तेवीस जूनला परवानगी दिल्याच्या नंतर लागलीच तीस जूनला या संचालक मंडळाने या कर्मचाऱ्यांना कार्यालयात रुजू करून घेतलेला आहे. म्हणजे भारतीय लोकशाहीमध्ये कुठल्याही पद्धतीनं भरती केली तर सात दिवसात भरती शक्य नाही. त्यासाठी जाहिरात देणे, त्यांचे लेखी अर्ज मागवणे, लेखी परीक्षा घेणे, तोंडी परीक्षा घेणे, निवड समितीमार्फत निवड करणे ही सर्व प्रक्रिया व्हायला किमान दोन महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे जिल्ह्यातील सर्व सभासदांचं असं मत आहे, असा ठाम विश्वास झालेला आहे की माननीय डी डी आर आणि सत्ताधारी संचालक मंडळ यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाच्या आर्थिक संगनमताने ही नोकर भरती केलेली आहे आणि भविष्यामध्ये या पतसंस्थेचे पाच हजार सभासद आहेत, त्या सभासदांचा घामाचा पैसा या कर्म तीन नवीन कर्मचाऱ्याच्या पगारापोटी जवळपास पुढील पस्तीस वर्षे त्यांच्या निवृत्तीपर्यंत करोडो अब्जो रुपयाचं नुकसान हे सभासदांच्या माती या सत्ताधारी संचालक मंडळानं मारलेला आहे. त्यामुळे नोकर भरती रद्द करावी आणि डी डी आरची चौकशी करावी अशी या जिल्ह्यातील सर्व सभासदांची मागणी आहे.
सहकारी शिक्षण पतसंस्था जिल्हा परिषद मर्यादित नांदेड या संस्थेमध्ये नोकर भरतीच्या नावाखाली संचालक मंडळ हे आर्थिक गैरव्यवहार करून जाहीर लिलाव करून तीन न पदाची नोकर भरती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही बेकायदेशीर व नियमबाह्य आहे आणि ह्या नोकर भरतीला संचालक मंडळाच्या कुठल्याही सर्वसाधारण सभेची मान्यता नाही, ती कुठल्याही नियमामध्ये ती बसून केलेली नाही आणि ह्या नोकर भरतीला या जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने त्यास मान्यता दिलेली आहे. ती मान्यता सुद्धा बेकायदेशीर आहे, नियमबाह्य आहे. यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व सभासदांमध्ये तीव्र असंतोष आहे आणि तीन कर्मचाऱ्याच्या भरतीमुळं संस्थेवर आर्थिक नुकसान होणार आहे. संस्थेचं आणि विशेषतः सभासदाचं या ठिकाणी हित जोपासल्या जात नाही आणि हे सर्व संचालक मंडळ, सत्ताधारी संचालक मंडळ आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी, चौकशी समितीचे अधिकारी हे संगनमतानं नोकरीला भरतीला मान्यता दिलेली आहे. अगोदरच आमच्या संस्थेमध्ये आठ पाच कर्मचारी कार्यरत आहेत, तरी पण अजून तीन कर्मचारी भरून संस्थेला डबघाईला आणण्याचा हा कट कारस्थान आहे. त्यामुळं सभासदाचा तीव्र असंतोष या ठिकाणी व्यक्त होत आहे आणि हीच नोकर भरती रद्द करावी आणि संचालक मंडळ बरखास्त करावं आणि ह्या आ, जिल्हा उपनिबंधक अधिकारी आणि चौकशी करणारे अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांची विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.